हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं Laxmi's marathi vlog या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज ना माझ्या चुलत बहिणीचं लग्न आहे, सो मी तिकडे जाणार आहे आणि तयार होणार आहे, थोडासा मेकअप करणार आहे. तर तो मेकअप लुक आहे ना तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर सगळ्यात आधी दाखवते मी कोणती साडी नेसणार आहे. तर मी आज ना ही वाली साडी नेसणार आहे, पार्टीवेअर आहे आणि याचा ब्लाऊज पूर्ण सिम्पल आहे, गोल गळा आहे. तो आता मी घातल्यानंतर दाखवेनच, पण त्याच्या आधी दाखवते तुम्हाला मी. इथे ना मेकअपचं सगळं सामान काढून ठेवलेलं आहे, मला काय काय लागणार आहे ते थोडंसं एक्स्ट्राच काढलेलं आहे, म्हणजे जे आपल्याला नको असेल थोडंसं एक्सचेंज वगैरे करता येईल अशा पद्धतीने. तर चला पटकन साडी नेसून घेते आणि मग मेकअपचा लुक क्रिएट करते. आता हेअरस्टाईल वगैरे सिम्पल करणार आहे, म्हणजे वर अडकवणार आहे, कारण की आता उन्हाळा आहे, खूप गरमी होते त्यामुळे. आणि म्हटलं चला छोटासा मेकअप लुक जो आहे तुमच्यासोबत शेअर करावा. आणि काय काय मी तयारी केलेली होती ना ते काय सगळं शेअर करता येणार नाही, मी ते एका नेक्स्ट व्हिडिओमध्ये शेअर करेन. पण आता मी मेकअप सिम्पल कसा मेकअप करायचा ना हे शेअर करते. चला साडी नेसून घेते आणि पटकन भेटते.
तुम्हाला आता दाखवलेली साडी पटकन घालून घेतली मी आणि त्यानंतरनं केसातला गुत्ता वगैरे काढून घेतला. पहिला हेअरस्टाईलच करून घ्यावी म्हणजे आणि पटकन मेकअप लुक करता येतो. त्यानंतरनं ना समोरचे केस ना मी कट केले होते, त्यामुळे पप पाडून घेतला, कारण मला पुढे सोडायचे नव्हते तोंडावर, कारण की आता उन्हाळ्यामध्ये खूप इरिटेट होतं ते. मग पाठीमागच्या साईडला पोनीटेल घालून घेतली. खरं सांगायचं तर तुम्हाला मला आंबाडाच करायचा होता. पोनीटेल घालून घेतली आणि त्याच्यानंतर ना ते स्पॉन्जचा हे असतं ना ते घालून आंबाडा करायचा होता, पण असं छान वाटायला लागलं. आणि कालच स्ट्रेटनिंग वगैरे केलं होतं केस, म्हणजे सेटिंग केलं होतं केसाचं, तर ते सुद्धा होतं व्यवस्थित. म्हणताना मग निर्णय चेंज केला लगेच मी की पोनीटेलच घालून घेतले आणि त्याला त्या पूर्ण खालच्या साईडला ना केस कट केले होते, त्यामुळे ते ना असे अडकल्यासारखे व्हायला लागलेले. आणि केस इथे बघू शकता मी थोडेसे शॉर्ट केलेले आहेत, कारण सारखं ते आता उन्हाळ्यामध्ये आंबाडा घालून घालून थोडेसे वाकडे होतात त्यामुळे. तर त्याच्यावर ना काय केलं तर रबर बँड झाकून जावा म्हणून मी गजरा अशा टाईपने गुंडाळून घेतला. जर केस गजरा जर असा सोडला ना तर तो केसामध्ये अडकतो आणि गुंता वगैरे होतो आणि केस त्यात खूप अडकून बसतात, ते पण मला नको होतं. आणि शक्यतो मला गजरा आवडत पण नाही जास्त घालण्यासाठी, कारण की ते पूर्ण असं म्हणजे मानेवर वगैरे वळवळतं ना, ते मला आवडत नाही, त्यामुळे मी असं काहीतरी गुंडाळतेच. आणि त्यानंतर पटकन गजरा घालून घेतला आणि तुम्हाला आता मागचा लुक जो आहे तो शेवटचा तुम्हाला दाखवते. ब्लाऊज बघू शकता माझा पूर्ण डीप नेक आहे आणि गोल गळा आहे अशा पद्धतीचा. तर इथे बघू शकता हे सुद्धा खूप छान वाटायला ती हेअरस्टाईल. त्यानंतर आता मेकअपला सुरुवात केली. आधी माझं फेसवॉश करून घेतलेलंच होतं मी, तरी आणखीन एकदा करून घेतलं. पटकन मॉइश्चरायझर लावून घेतलं. आता उन्हाळा आहे, सनस्क्रीन मस्ट आहे बघा, सनस्क्रीन लावल्याशिवाय कोणताही मेकअप होतच नाही. आणि आत्ता मी मेकअप जे करते ना ते माझं किचन आहे, कारण की या किचनमध्ये माझं जे जे कपाट आहे ना तर ते आहे आणि त्याच्यामध्ये आणि भरपूर उजेड पण पडतो या खोलीमध्ये. पण झालं आहे असं की बरोबर उजेडाच्या अपोजिट साईडला मी इकडे उभी होती, तर त्यामुळे थोडासा अंधार पडतो चेहऱ्यावर वगैरे, तर तुम्ही ते बघू शकताय. सनस्क्रीन अप्लाय करून घेतली, चेहऱ्यामध्ये छान ऑब्झर्व झाल्यानंतर ना बीबी क्रीम जी आहे तर ती ती लावायला घेतली. आणि आता झाले अशा माझ्याकडून दोन चुक्या झाल्यात बघा, तुम्हाला सांगते काय काय. बीबी क्रीम आणि म्हणजे जी आपली कॉम्पॅक्ट असते ना ते दोन्हीही माझ्याच सेटचे झालेले आहेत.
म्हणजे थोडंसं एक शेड पुढची घ्यायची होती, पण ते बरोबर सेम माझ्या स्टोनला मॅच झाल्यामुळे ना ते इफेक्टच दिसत नव्हता. तर तरी असू दे, बीबी क्रीम लावून घेतली. त्यानंतर घेतलेली आहे कॉम्पॅक्ट पावडर फिटमीची. तर ही पण पावडर ना माझ्या चेहऱ्यावरून उठूनच दिसत नव्हती, कारण सेम माझ्या टोनची झालेली होती ही, म्हणजे माझी स्किन टोन आणि ही पावडरचा हे एकच झालेला, त्यामुळे हे होतं बघा, इफेक्टच झालेला नाही आहे मेकअपचा इतकासा. पण नंतर ना मग माझ्या लक्षात असं आलं की बीबी क्रीम आणि ही जी पावडर आहे ना ही घ्यायला नको होती. परवाच घेतलेली होती मी, एका व्हिडिओमध्ये शेअर पण केलेलं होतं मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला. आणि ही जी साडी आहे ना माझी दिवाळीची साडी आहे बघा, आणि खूप छान आहे, मला खूप आवडते ही साडी. खूप दिवसांपासून मला ही बॉटल ग्रीन कलर घ्यायचाच होता आणि आता याच्यामधला वाईन कलर एक घ्यायचा आहे, पण बघू आता कधी होईल ते होईल. त्यानंतर ना ते काय कॉम्पॅक्ट पावडरचा इफेक्टच दिसत नव्हता, त्यामुळे मग मी दुसरी माझ्याकडे होती जुनीवाली ना, तर ती यूज केली, ब्रशने अप्लाय करून घेतली. कारण ब्रशने अप्लाय केल्यानंतर काय होतं ना, ते डस्ट वगैरे असतं ना ते निघून जातं पटकन. त्यानंतर आयशॅडो घेतलेला आहे. आयशॅडो म्हणजे आता माझे सकाळी जरा लवकर उठते, त्यामुळे डार्क सर्कल आलेले आहेत. रात्री वेळ होतो झोपायला आणि सकाळी लवकर उठते, डार्क सर्कल आले. सेम माझ्या स्किनला जो मॅच होईल ना तर तो घेतलेला आहे मी सिम्पल असा, म्हणजे असं लावलं आहे असं वाटू नये, कारण आता उन्हाळ्यामध्ये मेकअप मला म्हणजे खूप घाम येतो, त्यामुळे मग जास्त हेवी मेकअप करण्याचं मी टाळलं होतं. तर तुम्ही ते बघू शकता, एकदम सिम्पल असा मेकअप करून घेतलेला आहे मी. त्यानंतर ना ब्रशने ते आयलॅशेसवरची आयशॅडो पडली होती ना, पावडर वगैरे पडतेच आता, तर ते सगळं ब्रशने डस्ट करून घेतली. त्यानंतर लिपस्टिक लावून घेतली, थोडीशी डार्क शेडमध्ये लावून घेतली. आता लग्नाला चालू म्हटलं थोडासा डार्क मेकअप हा येतोच, तर बघू शकता. त्यानंतर ना आता लायनर लावायला घेतला आहे. मला लिक्विड लायनरच आवडतो, कारण की पेन लायनर जे असतात ना तर ते खूप थिन येतात, म्हणजे एकदम पातळ त्याची आउटलाईन येते आणि शिवाय ते खूप म्हणजे सुकल्यानंतर ना कमी म्हणजे त्याचा डार्कनेस कमी दिसतो, एकदम काळभोर असं दिसत नाही. आणि हा लायनर आहे ना एकदम खूप छान आहे आणि लिक्विड आहे. आणि अशा पद्धतीने मी लायनर लावून घेतलेला आहे, बघू शकताय. आणि लायनर लावल्यामुळे ना एक चेहऱ्याला म्हणजे आपल्या डोळ्यांना एक वेगळा इफेक्ट येतो आणि खूप छान असे टप्पोरे आणि ॲट्रॅक्टिव्ह आपले असे डोळे दिसतात. तर मी खालच्या साईडला काजळ वगैरे काही अप्लाय केलं नाही, कारण आता ते मेस होण्याची शक्यता असते, आपण सारखं सारखं घाम वगैरे पुसायला जातो. तर इकडचा लायनर लावायचा त्यावेळेस आरसा आडवा आलेला आहे बरोबर कॅमेऱ्याच्या वेळेला. तर तुम्ही बघू शकता पूर्ण झाल्यानंतर ना मी तुम्हाला दाखवेनच कसा पद्धतीने मी आयलायनर जे आहे ते अप्लाय केलेलं आहे. तर मला लायनर लावायला जमलं का हे मला नक्की कमेंट करून सांगा. आणि आमच्या घरामध्ये लायनर लावायला कुणालाही येत नाही, फक्त मला एकटीलाच येतं. आणि माझी बहीण लावते पण ती पेन लायनर वापरते, ते मला काय तेवढं खास वाटत नाही. आणि मला ना लिक्विड लायनर ना अगदी दहावीत असल्यापासून लावायची सवय आहे, त्यामुळे मला बऱ्यापैकी जमते असं मला तरी वाटते, तरी तुम्ही कमेंटमध्ये सांगा. आणि माझा डीपमध्ये मेकअप लुक तुम्हाला हवा असेल म्हणजे एखादा इझी असा, तर मला कमेंटमध्ये सांगा, मी नक्की तुम्हाला देण्याचा प्रयत्न करेन. तर लायनर लावून आता फायनल आपला चेहऱ्याचा लुक बघू शकता, एकदम आपला चेहरा ना वेगळा दिसायला लागतो आणि अट्रॅक्टिव्ह दिसायला लागतो मेन म्हणजे. आणि मध्ये मध्ये मुलांना करत होती, त्यामुळे त्यांनासुद्धा ते काय काय विचारतात ते सांगावं लागत होतं. त्यानंतर घेतलेला आहे मी मस्कारा. ते मस्कारा लावून घेतल्यानंतर आपले आयलॅशेस जे असतात ना तर ते एकदम छान आणि ट्राय म्हणजे एकदम हे दिसतात.
छान असे. आणि त्या लायनरला एक वेगळा लुक येतो लायनर लावलेला, त्या मस्करा लावल्यानंतर. त्यानंतर सिंदूर लावून घेतली. सिम्पल असा माझा मेकअप लुक आहे तर तो आता झालेला आहे. फायनल जे होतं तर ते ॲब्रो करायचे राहिले, म्हणजे ॲब्रो हे करायचे राहिले ते फिलअप, तर ते सुद्धा करून घेतलेले आहे. ब्राऊन कलरची पेन्सिल घेतलेली आहे मी ॲब्रोची. ब्लॅक कलरची आहे शक्यतो मी अवॉइड करते, कारण माझे ॲब्रो जे आहे तर एकदम फेंट आहेत. ते डार्क जर ब्लॅक कलर केलं ना ते खूप डार्क डार्क दिसतं, असं चेहऱ्यावर चिकटवल्यासारखे फेक ॲब्रो. त्यामुळे मी अशा पद्धतीने आता राहिलेत फक्त बांगड्या, टिकली आणि ज्वेलरी. तर टिकलीमध्ये नाही मी एवढे पाकिट जे आहे तर ते सिलेक्ट केले होते, म्हणजे कुठली लावू वाटेल तर ती लावायची म्हणून. बऱ्यापैकी माझ्याकडे चंद्रकोरच होत्या, बऱ्यापैकी ना माझ्याकडे चंद्रकोर टिकल्या होत्या जे की वेगवेगळ्या शेपमध्ये होत्या. मग त्यानंतर ना मी फायनल ना माझ्या साडीवर मॅचिंग होईल अशी राऊंड शेपची स्टोनवाली टिकली जी आहे ती निवडली. त्यानंतर ज्वेलरी घालून घेतली, सगळी गोल्ड ज्वेलरी घालून घेतली मी, एकदम सिम्पल, एक मोठ लॉंग मंगळसूत्र आणि एक शॉर्ट मंगळसूत्र. आणि आता इथे झालेलं आहे माझं पूर्ण मेकअप लुक क्रिएट. त्यानंतर बांगड्या वगैरे मी घातल्या. त्यानंतर आता लग्नामध्ये आलेले डायरेक्टली ते बघू शकताय. मामा जो आहे तर तो भाचीला उचलून घेतलेला, व्हिडिओ स्किप झालेला आहे. तर खूप छान झालं लग्न वगैरे. आणि माहेरचं जर लग्न असेल ना तर सगळे रिलेटिव्ह भेटतात बघा, सगळ्या म्हणजे आपल्या चुलत बहिणी, कझिन्स वगैरे सगळे रिलेटिव्ह इथे भेटले होते मला. हे माझ्या चुलत बहिणीचं लग्न होतं. नवरा मुलगा तर इतका छान दिसत होता ना मला, तो म्हणजे त्या नवरीला शोभत नव्हता, इतका छान असा होता. आणि आम्ही जर लग्नाच्या गेलो ना तिथे मी पाठीमागच्या साईडला बसले होते. मग अक्षताच्या वेळेला काय होतं ना, सगळे अक्षता आपल्या केसामध्ये वगैरे अडकतात, त्यामुळे मी अशा पद्धतीने पदर घेऊन बसले होते. आणि माझ्या पाठीमागे माझी भाऊजाई होती. आणि इकडे ना नवरी पडता पडता थोडक्यात वाचली बघा. तर तुम्ही ते बघू शकता काय झालेलं. ते हार घालताना ना खूप हे करत होते, त्यावेळेला ती नवरी पडलीच असती. आणि थोडक्यात म्हणजे जो विषय होणार होता ते झाला नाही आणि थोडक्यात सावरलं सगळ्यांनी. तर असो, लग्न खूप छान झालं. जेवणाचा मेनू पण खूप छान होता. ते शूट करणं झालंच नाही कारण सगळे रिलेटिव्ह तिथे भेटायला लागले. आणि इथे ना मी व्हिडिओ घेत होते. हे माझी सगळ्यात लहान काकी आहे आणि हिचं ना त्याला काय वाटलं मी फोटो काढते म्हणून ते ना लाजून ना उठूनच चालले. आणि त्यांच्या बाजूला जे बसला आहे तो त्यांचा मुलगा आहे. ही माझी आत्ती, ती पाठीमागची माझी बहीण, हे वडील, ही माझ्या बहिणीची मुलगी आहे. आणि त्यानंतर ना इकडे आहे ती माझ्या आत्तीची सून आहे, म्हणजे दुसऱ्या आत्तीची सून, आणि ही माझी भाऊजाई. तर हे सगळेजण भेटले होते. आणखीन पण बरेच रिलेटिव्ह होते. पण झालं असतं की आमच्या काकीचे हे फनी मोमेंटमध्ये ना आम्ही सगळे हसायला लागलेलो इथं बघू शकताय. आणि त्यांना माहिती नाही की कोणालाच माझं यूट्यूब चॅनल आहे. तर ते पप्पा मग नंतर ना घरी गेल्यावर सांगायला लागले. इथे बहीण ना थोडंसं व्हिडिओ घेत होतो. ह्या बहिणीचे माझे केस ना पूर्ण पांढरे झालेत बघा. ती ही बहीण व्हिडिओ बघितल्यानंतर मला नक्की शिवाय देणार आहे, एका व्हिडिओमध्ये सांगितलं म्हणून. तर घरी आलो. घरी आल्यानंतर ना लाईट नव्हती, त्यामुळे सगळेजण अंगणातच बसलो होतो. आणि मला ती साडी कधी काढण्याची झालेली. व्हिडिओ घ्यायचा म्हटलं की आमचे पप्पा नेहमी रोबातच असणार. तर इकडे आत्ती वगैरे, आत्तीची नात वगैरे सगळी बसलो. ही आमच्या काकीची पोरगी आहे बघा, लहान मुलगी, आणि सगळ्यात लहान आहे ती, आमची सगळ्यात लहान बहीण. त्यांना खूप वर्षानंतर झालेले आहेत मुलं, त्यामुळे थोडीशी लहान आहेत मुलं.
त्यानंतर इकडे मम्मी बसली. आता मम्मीची हल्ली थोडीशी तब्येत नरमच असते. तर हा त्यांचा मुलगा आहे. आणि चला, व्हिडिओचा एंड इथेच करते. आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाजूला जे बेल आयकॉन दिसेल त्याला क्लिक करा. इथेच तुमचा निरोप घेते आणि पुन्हा असाच एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये भेटते. आणि तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, मस्त राहा, स्वस्त खा आणि एन्जॉय करा दिवस. चला, बाय.